श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, नेहमीच मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. जेव्हा आपली भक्ती ही खरी असते तेव्हा स्वामी शक्ती ही आपल्या पाठीशी कशी ठामपणे उभी राहते हे प्रत्येक अनुभवातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. आज असाच एक सुंदर अनुभव घेऊन आलेले आहे जो तारक मंत्राचा चमत्कार दाखवणार आहे. जेव्हा आपल्याला सर्व काही संपल्यासारखे वाटते तेव्हाच स्वामी कसे आपल्या आयुष्यात येतात आणि आपले आयुष्य कसे पूर्णपणे बदलवून टाकतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे तारापूर येथे राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ स्वाती सुकाळ या ताईंचा. हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अगदी याच वाक्याची प्रचिती माझ्या आयुष्यात घडून आणली या तारक मंत्राने. खरंच स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझे आयुष्य स्वामीमय झाले. खरं तर मी कुठल्याही सेवेत किंवा कुठल्याही प्रपंचात नव्हती. माझा कर्मावर खूप विश्वास होता. आपण चांगलं केलं की सगळं चांगलंच घडतं, बस इतकंच माझ्या मनात.
सुरुवातीपासूनच माझ्या पतीचं आमच्या पंचक्रोशीत नाव होतं. आमच्याकडे पाटीलकी असल्याने आम्हाला सर्वच लोक अत्यंत मानाने आणि सन्मानाने वागणूक द्यायचे. कुणाचे काही प्रश्न असले तर ते माझ्या पतीकडे ते मिटवायला यायचे. गावातली किंवा पंचक्रोशीतली सर्व भांडणं हे माझे पती मिटवायचे. अत्यंत उत्तम सगळं सुखाचं आनंदाचं सुरू होतं. मला दोन मुलं, सगळ्यात मोठी मुलगी आणि त्याच्या पाठीमागे एक मुलगा. मुलीचं लग्नसुद्धा चांगल्या घराण्यात करून दिलं. आता सोबत होता तो मुलगा, त्याच्यावरही आम्ही उत्तम संस्कार केले होते. मात्र एके दिवशी आम्हाला बाहेरूनच माहिती पडलं की माझ्या मुलाचे त्याच्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका मुलीसोबत प्रेमसंबंध होते. खरं तर त्याच्या प्रेमसंबंधाला आमचा अजिबात विरोध नव्हता. मात्र ती मुलगी ही वेगळ्या समाजातील असल्याने त्याच्या बाबांचा प्रचंड विरोध, कारण ते समाजवादी होते. जे काही असेल ते आपल्याच समाजात करायचं असा त्यांचा आग्रह होता. कुणाला कमी किंवा तुच्छ लेखणं असं काही नव्हतं, पण त्यांचं त्यांच्या समाजावर प्रेम होतं आणि त्याच्यामुळे त्यांना नेहमी वाटायचं की माझ्या मुलाची बायकोसुद्धा आपल्याच समाजातील असावी. मात्र त्याने पूर्ण विरुद्ध केलं. आता या गोष्टीमुळे आमच्या घरात सतत भांडणं व्हायची. मुलगा चिडचिड करायचा, मग त्याचे बाबासुद्धा त्याच्यावरती भयंकर रागवायचे. गेली दोन वर्ष हेच सुरू होते. त्याची खूप समजूत काढली, मात्र तरीही तो काहीही ऐकत नव्हता. शेवटी एके दिवशी तो घर सोडून निघून गेला. एकुलता एक मुलगा आणि तो आपल्यापासून दुरावला हे दुःख मला सहन होत नव्हते. अगदी एक वर्षभर मी खूप आजारी होते. सतत रडायचे, सतत मी त्याच्या चिंतेत असायचे. तो कुठे आहे, काय आहे, मी त्याची खूप चौकशी करायचे, पण कुठल्याच रीतीने मला त्याचे कुठलेच पत्ते कळत नव्हते. शिवाय जसा तो घर सोडून गेला, त्याच्या बाबांनी स्पष्ट घरात सांगितले की आपल्याला एकच मुलगी आहे, आपला मुलगा मेला आहे, त्याचे नावसुद्धा या घरात काढायचे नाही. पण शेवटी मी आई होते. नऊ महिने मी त्याला पोटात ठेवले होते आणि त्यामुळे त्याच्यापासनं असे दुरावणे मला सहन होत नव्हते. त्याचे खूप वय नव्हते, शिक्षण होते पण नोकरी नव्हती, पैसे नव्हते, त्यामुळे तो काय करत असेल काहीच कळत नव्हते.
मी माझ्या पतीला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र ते माझे ऐकायलाच तयार नव्हते. गेली असंख्य वर्ष अशीच निघून गेली. मी रोज त्याची वाट बघायचे, मात्र कुठूनही मला कुठलाच त्याचा पत्ता काही लागत नव्हता. शेवटी एके दिवशी मी खूप आजारी झाले. माझे पती मला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा समजले मला ब्रेस्ट कॅन्सर झालेला आहे आणि सध्या तो सेकंड पोझिशनला आहे. त्यामुळे तो थर्ड पोझिशनला कधीही जाऊ शकतो आणि त्यानंतर मात्र सर्व काही क्रिटिकल होऊ शकते. कॅन्सर म्हटल्याबरोबर माझ्या आणि माझ्या पतींच्या दोघांच्याही पायाखालची जमीन सरकून गेली. आम्हाला काही सुचत नव्हते. आता शेवटची माझी एकच इच्छा होती की माझ्या मुलाने माझ्यासोबत अवघे चार दिवस तरी काढावे. मला फक्त त्याच्याकडे जाण्याची तळमळ लागली, त्याला बघण्याची तळमळ लागली, मात्र तरीही त्याचं काहीच कळेना. शेवटी एके दिवशी माझ्या मावस सासूची सूनबाई आमच्याकडे खरं तर मला बघण्यासाठीच आली होती. मी बेडरेस्टवरती होती आणि त्यामुळे मला बघायला बरेचसे लोक घरी यायचे. त्यातच माझ्या काळजीने ती मला बघण्यासाठी आली. तिला बघितले, तिच्याशी बोलले आणि नकळत माझ्या डोळ्यात पाणी आले. तेव्हा तिने मला विचारले, तुम्ही कसलं टेन्शन घेतलं आहे का? तेव्हा मी तिला माझ्या मनातलं सगळं काही सांगितलं आणि ती स्वामींची भक्त होती. तिने मला मार्ग सुचवला, तुम्ही स्वामी सेवेत या, स्वामी सेवा करा, कॅन्सरसुद्धा बरा होईल आणि आपले प्रीतम भाऊसुद्धा आपल्या घरी परत येतील. शिवाय आपले काकासुद्धा त्यांच्यावरती जे नाराज आहेत ना ते विसरून जातील. तिच्या तोंडातले ते शब्द ऐकले आणि खरं सांगते त्या दिवशी मला खूप छान वाटले. मी तिला म्हटले, पण मी कुठली आणि कशी सेवा करू मला काहीच माहिती नाही. तिने मला स्वामींबद्दल सर्व सांगितले, सेवा सांगितली. तिने सांगितले, तुम्ही बेड रेस्टवरती आहात, तुम्हाला खूप काही जरी शक्य नाही, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फक्त तारक मंत्र म्हणा आणि नामस्मरण करा. या दोन गोष्टी केल्या तरी खूप आहेत, स्वामी तुमच्या मदतीला नक्कीच येतील. शिवाय पुढच्या आठ दिवसांमध्ये ती माझ्यासाठी स्वामींची एक छान मूर्तीसुद्धा घरी घेऊन आली आणि तिनेच ती मूर्ती देवघरात ठेवली. खरं तर तिथून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मी जप करू लागली. फक्त एक महिना झाला असेल मी स्वामी सेवेत आले आणि कुठेतरी माझ्या मनाला मात्र जन्मोजन्मीची ही सेवा असल्यासारखेच वाटले.
मी सतत स्वामींचा जप करत होते. मनात एकच आशा होती की स्वामी काहीतरी घडतील. अशातच मोबाईलवरती यूट्यूबला मी असंख्य स्वामी भक्तांचे अनुभव ऐकायचे. मी स्वामी भक्तांच्या घरी घडलेले चमत्कार मोबाईलला पाहायचे. त्यामुळे कधीतरी आपल्याही आयुष्यात चमत्कार घडेल असेच मला वाटले. एक महिना निघून गेला. त्याच्यानंतर मला थोडंसं बरं वाटू लागलं. माझे किमो सुरू होते, मात्र त्या किमोमध्ये भरपूर त्रास व्हायचा. पण जशी मी स्वामी सेवा सुरू केली, तुम्हाला सांगते, तशी मला त्या किमोत एक वेगळी एनर्जी येऊ लागली. माझा त्रास हळूहळू कमी झाला. त्या दिवशी मी स्वामी समर्थ महाराजांचे अकरा दिवसांचे तारक मंत्रांचे अनुष्ठान ठेवले. महाराजांच्या समोर संकल्प केला, मी दररोज उठून बसून झोपून कसे का होईना पण एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हणेन. सलग अकरा दिवस मी संकल्प करत आहे, एकही दिवस न चुकता मी तुमचे तारक मंत्र म्हणेन, मनापासून म्हणेन. पण मला काहीतरी प्रचिती द्या आणि माझ्या लेकराला मला जवळ करा. तुम्हाला सांगते, मी पहिल्याच दिवशी संकल्प केला आणि दुसऱ्या दिवशी मी आमच्या मार्केटमध्ये काही गोष्टी खरेदी करण्यासाठी म्हणून गेले. त्या गोष्टी घेतल्यानंतर मी एका रिक्षावाल्याला विचारले, आपल्या परिसरात कुठे स्वामींचा मठ आहे का? त्यावेळेस त्याने मला सांगितले, इथून पाच किलोमीटरवरती एक छोटंसं स्वामींचं मंदिर आहे. मग मी त्याला म्हटले की मला घेऊन चल. रिक्षावाला मला स्वामींच्या मंदिरात घेऊन गेला. खरं तर ते मंदिर अत्यंत निवांत ठिकाणी होते आणि पहिल्यांदाच ते मंदिर मी सुद्धा पाहिले होते. कारण इतकी वर्ष कधी सेवेत नसल्यामुळे स्वामींबद्दल कुठल्याही प्रकारची मी कधी चौकशी केली नव्हती. त्यामुळे मंदिर किंवा अजून कुठे मला काहीच माहिती नव्हते. तिथे मठात पोहोचले, स्वामींचे दर्शन झाले, स्वामींची थोडीशी विभूती घेतली, कपाळाला लावली, थोडी सोबत घेतली. पुन्हा एकदा स्वामींना माझ्या लेकराला भेटवा म्हणून विनंती केली आणि त्याच्यानंतर प्रसाद घेऊन मी त्या मंदिरातून निघाली. मंदिराच्या पहिल्याच पायरीवरती मी पोचली असेल आणि तुम्हाला सांगते, त्याच्या समोरच एक दुकान होतं. खरं तर ते मोबाईलचं दुकान होतं आणि त्या मोबाईलच्या दुकानात निळ्या रंगाचा शर्ट घातलेला अगदी माझ्या मुलासारखा असणारा एक व्यक्ती मला दिसला. मला तो माझा मुलगाच वाटला. हा माझा मुलगाच आहे मी अगदी मनात म्हटले. मात्र पुढच्या पाच सेकंदात हा आपला काहीतरी भ्रम असावा असे मला वाटले. त्याच्यानंतर त्या दुकानाकडे मी पुन्हा पाहिले, पण त्या दुकानात कुणीच नव्हते. मी रिक्षात जाऊन बसले, पण माझ्या मनात आणि माझ्या हृदयात फक्त माझा मुलगा. मी रिक्षेतून पुन्हा उतरले, त्या मोबाईलवाल्याच्या दुकानाजवळ गेले आणि त्याला माझ्या मोबाईलमध्ये असणारा माझ्या मुलाचा फोटो दाखवून म्हणाले, हा मुलगा आता इथे आला होता का?
त्यावर तो दुकानवाला म्हणाला, हो, आत्ताच दोन मिनिटापूर्वी इथून तर गेला. म्हणजे मी माझ्या मुलाला त्या दिवशी प्रत्यक्ष पाहिले हे मला पटले. बरोबर स्वामींचे अनुष्ठान सुरू केले, मठात आले आणि पहिल्याच दिवशी हा चमत्कार की माझ्या मुलाने आणि मी एकमेकांना पाहणे. खरं तर त्याने मला नीट पाहिले नसेल, मात्र मी त्याला नीट पाहिले होते. मग मी त्या भाऊंना म्हणाले की हा इकडेच राहतो का? तेव्हा ते म्हणाले की हो, हा इकडच्याच भागात राहतो आणि तो नेहमी इथे येतो. गेली अकरा वर्ष जो मुलगा माझ्यापासून दूर होता तो कुठे राहता राहतो काहीच माहिती नव्हतं. तिथे आता पहिला क्ल्यू मिळाला की तो याच भागात राहतो. ते ऐकून खरंच माझ्या मनात खूप समाधान वाटले. ती स्वामींची मला पहिली प्रचिती. त्यानंतर मी घरी गेले. स्वामींच्या समोर मी बुंदी आणि त्या दिवशी गोडाचा शिरा ठेवला आणि मग पुन्हा स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राच्या अनुष्ठानाला सुरुवात केली. तुम्हाला सांगते, चार पाच दिवस निघून गेले. तो सातवा दिवस होता आणि त्या सातव्या दिवशी माझ्या स्वप्नात चक्क स्वामी आले, जे मला अक्कलकोटला बोलवत आहेत असे ते चित्र होते. मी माझ्या पतीकडे हट्ट केला, मला अक्कलकोटला जायचे, काहीही करा पण अक्कलकोटला मला घेऊन चला. माझ्या हट्टाखातर त्यांनी डॉक्टरांना विचारले. डॉक्टर म्हणाले, तुम्ही घेऊन जाऊ शकता, त्यांचं समाधान तिथे असेल, त्यांना आनंद वाटत असेल तर बिलकुल तुम्ही त्या गोष्टी करा. शेवटी आम्ही अक्कलकोटला गेलो. बरोबर आठव्या अनुष्ठानाच्या दिवशी आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो. मी जाताना सुद्धा तारक मंत्र म्हणत होते, मी मनात तारक मंत्र म्हणत होते, मी पूर्ण गाडीमध्ये तारक मंत्र म्हणत होते. अक्कलकोटमध्ये उतरलो आणि अक्कलकोटमध्ये उतरल्यावर आम्ही दर्शनाला लागलो. जसे दर्शनाला लागलो प्रचंड गर्दी वाढत होती, कारण त्या दिवशी गुरुवार होता. थोडंसं पुढे गेल्यावरती मी सहजच मागे बघितलं. जेव्हा मी माझ्या मागच्या लाईनीमध्ये बघितलं तिथे पुन्हा एकदा मला माझ्या मुलासारखं कोणीतरी दिसलं. पुन्हा मला तो भ्रम वाटला, आपला मुलगा इथे कसा येईल? मी पु पुढे जात होते, मागे बघत होते, पुढे जात होते, मागे बघत होते. शेवटी मला राहवलं नाही, मी लाईन तोडून बरीच मागे गेली आणि जेव्हा मी माझ्या मुलाजवळ गेले तेव्हा तो माझा मुलगा होता. पण हा अक्कलकोटमध्ये कसा, हा सर्वात मोठा प्रश्न. आणि त्यालासुद्धा आई तू इथे कशी, हा मोठा प्रश्न. त्या एका क्षणात अकरा वर्षानंतर आम्ही पहिल्यांदा एकत्र आलो. मी घट्ट मिठी मारली, तो सुद्धा रडत होता. त्याच्याच पाठीमागे त्याची पत्नीसुद्धा होती. त्यानंतर आम्ही दोघेही त्या लाईनीतून बाहेर आलो. बाहेर येऊन बसलो. माझे पती मला शोधत होते. शोधत शोधत ते माझ्याजवळ आले, पण मंदिरात असल्याने ते मुलाला काही बोलले नाही.
त्याच्यानंतर मी माझ्या मुलाला विचारले, तू आज अक्कलकोटला कसा? त्यावेळेस त्यांनी सांगितले, महिनाभर मी स्वामी सेवा करत आहे आणि सतत स्वामी स्वप्नात येऊन मला अक्कलकोटला बोलवत होते, म्हणून तेच घेऊन आले. तेव्हा मी त्याला म्हणाले, मलासुद्धा स्वप्नातच स्वामींनी अक्कलकोटला बोलावले आणि मी सुद्धा आले. तेव्हा आम्हा दोघांनाही कळून चुकले की आपली ही भेट म्हणजे स्वामींनी घडवून आणलेली सर्वात मोठी अनुभूती आहे. मग त्याला माझ्या कॅन्सरबद्दल सुद्धा मी सांगितले. तो खूप रडला. आई तुला काहीच होणार नाही, स्वामी आपल्या सोबत आहेत असेही त्यांनी सांगितले. माझ्या मिस्टरांनी, सुनबाईंनी दर्शन घेतले आणि मग त्याच्यानंतर मी आणि माझ्या मुलाने एकत्रित दर्शन घेतले. दर्शन झाल्यानंतर आम्ही वटवृक्षाखाली थोडा वेळ बसलो. माझे पती अजूनही माझ्या मुलाकडे बघत नव्हते, पण मी त्यांना म्हणाले, आता तरी माफ करा, आता तरी हे विसरा, आता माझे शेवटचे काही क्षण आहेत, माझ्यासाठी तरी आपल्या मुलाला जवळ करा. शेवटी माझे पतीसुद्धा स्वामींच्या या अनुभूतीपुढे हरले. त्यांनी माझ्या मुलाला जवळ घेतले आणि ते सुद्धा रडले, कारण अकरा वर्षानंतर आमचा पोटचा मुलगा आमच्या जवळ होता. मग आम्ही सोबतच एकत्र आमच्याच गाडीने आमच्या घरी आलो. मग सुनबाई आणि माझा मुलगा दोघेही आमच्यासोबत राहू लागले. असेच काही महिने निघून गेले. माझी तब्येत दिवसेंदिवस ही जास्त खराब होत चालली होती. बघता बघता माझा आठवा किमो होता. डॉक्टरांनी अजून एक किमो सांगितला होता आणि त्यानंतर पुढच्या टेस्ट करायच्या होत्या. माझे दोनही किमो पार पडले. त्यानंतर काही टेस्ट केल्या. माझे या सहा महिन्यामध्ये जवळपास तीस किलो वजन कमी झाले होते. माझ्या जीवात अक्षरशः काहीच राहिले नव्हते. कुणीच माझी खात्री देणार नाही इतकी भयंकर परिस्थिती असताना माझे रिपोर्ट मात्र त्यानंतर सर्व नॉर्मल येऊ लागले. हा काय चमत्कार आहे कुणालाच कळेना. शेवटी जवळपास तीन महिने अजून ट्रीटमेंट घेतल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले, अभिनंदन, तुम्ही कर्करोगापासून म्हणजे कॅन्सरसारख्या भयानक आजारातून तुम्ही मुक्त झाला आहात. तुमचे सगळे रिपोर्ट हे नॉर्मल आले आहेत. ताई म्हणतात, काय सांगू तो क्षण आणि काय सांगू तो दिवस. हे घडले ते स्वामींमुळे. जिथे सर्व संपले होते, जिथे पूर्ण आयुष्य थांबले होते, तिथे स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझ्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळाले. अकरा वर्ष दुरावलेला मुलगा परत आला, तेही स्वामींमुळे. त्याला आणि मला एकदाच स्वामींनी स्वप्नात सांगितले. आम्ही दोघेही अक्कलकोटला आलो आणि आमची तिथेच भेट झाली. काय म्हणावाल या अनुभवाला, काय म्हणाल या प्रचितीला? खरंच स्वामी शक्ती अफाट असते, बस इतकेच.
त्यानंतर मला तरी माझे काही दिवस उरलेत सतत असेच वाटायचे. मात्र कॅन्सरसारख्या आजारातून सुद्धा स्वामींनी मला सुखरूप बाहेर काढले. ही स्वामी कृपा आयुष्यभर अशीच राहावी आणि ही स्वामींची साथ माझ्या माझ्या पूर्ण कुटुंबावर राहावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अद्भुत अनुभव. न कळत माझ्याही डोळ्यातून आज हा अनुभव तुम्हाला सांगताना पाणी आले. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.